अरे हंबाजी.
बंद मला भिजव. शी, वाट लावली सगळी.
मम्मी केस तिथले.
भिजू दे, भिजू दे, चल. अरे आता भिजणारच आहेत मग.
चला टाका लिडा. हा हम्म. कसा वाटला? मज्जा वाटली सगळ्यांना? हम्म, चला पहिले फिरवायचा ना.
पप्पा इथे ठेवतो.
हम्म.
ए हे ग्लास करमताय.
असं बुडू नका रे. अरे सांडेल तो, त्यात नको बुडू.
बाबा बाबा मी बसते. मी पिऊन घेते बाबा.
इथं बस आणि खा. हे वरती बसून खा. बघा सुंदर असे हंस मस्त पोहत आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आलो टाकीच्या वाडीला. बघा आपण आलो आता आपण आलो आता टाकीच्या वाडीला. आणि आता स्विमिंग पूल मध्ये पाणी नव्हतं, आपण पाणी सोडलेलं आहे. हा बघा,
हाय.
हा बघा स्विमिंग पूल मध्ये पाणी वाढते आणि मस्त सगळ्या मुली सगळ्या आनंद घेत आहेत सगळेजण.
युट्यूबला टाकायचं व्हिडिओ.
बघा सगळ्या बघू शकताय, सगळ्या खूप आनंद घेत आहेत पाण्याचा. हा
Hi guys.
हाय.
हा
बाबाच्या लाता मारते.
हे साईडला हो ग, आली आता ती. हे सरक वेदा, नाही तर सरक, ती आली आता.
चला, इंदवी आली आता.
बाळा.
इंदवी आली, इंदवी आली. इंदवीला पकडा, पडलो खाली पाण्यात. चला आता नैनिक आले.
इंदावी एवढा खोल नाहीये पाणी. मग तिथे यायला एवढी
चला आता मैत्री आले. चला घसरगुंडीत.
पकडू नको बाळा त्याला.
नंतर मी चालली.
नाही घसरत ना. पाणी
पाणी मारा, पाणी त्याच्यावरती म्हणजे येईल बरोबर.
नाही, नाही, मला येऊ दे, मग पाणी मारा.
येऊन दे.
अरे ते गेली का? मम्मी, पाणी मध्ये ते
आता संचित आले.
पाणी मार. मार मार पाणी मार.
खाली टाका पण तू.
ते घेऊन कशी काय तू उडी मारते?
हा ठेव खाली ठेव. हा येऊन दे. हा
ए, तुझा नाही इंदल सर्वात पहिले.
हा इकडं. हा इकडं बघा. हा
हे बघा ग.
हाय करा हाय करा, हाय करा. तू आता उतरायला.
शेवटचा.
चला निघा आता. इथे राहतात का रे लोक?
हो मग येतात ना आता.
बाबाला घेऊन आला.
काही राहतात.
हे काय किती भारी फुलं आहे. ते बघा, फुलं तिथे लागतात लोकं. हे काय? अरे हो. अरे तुमची मम्मी मारेल तुम्हाला. ऐका ना.